सर, कुठून आलते आपण? तुम्हाला काय त्रास होता?
मी सातारा जिल्ह्यातून वाई तालुक्यातून इथं आलेलो आहे.
बर.
मला पॅरालिसिस झालेले चार वर्ष झाले.
चार वर्ष.
सगळ्या थेरपी करून थकलो.
बर.
फिजिओथेरपी केली, ॲक्युपंक्चर केली, कपिंग थेरपी केली, काही फरक पडला नाही. पण इथं आल्यावर माझ्या माहितीप्रमाणे मला पंच्याण्णव टक्के फरक जाणवायला लागला.
अच्छा.
म्हणजे डॉक्टर गणपत मवाळ यांच्या पेन रिलीफ सेंटरमध्ये मला ट्रीटमेंट मिळाली, तसा एक पंच्याण्णव टक्के बदल झाला की तो वाटला मला.
का- पहिलं काय काय त्रास व्हायचा आणि आता काय बदल वाटले तुम्हाला?
पहिलं चालताना पाय जकडलेगत व्हायचे, हात वर जात नव्हता, आता व्यवस्थित जायला लागला. माझ्या माहितीप्रमाणे खूप चांगली थेरपी आणि ज्याला ज्याला त्रास होत असेल मणक्याचा, मानेचा, गुडघेदुखीचा, पॅरालिसिसचा, त्या प्रत्येक माणसाने इथे येऊन भेट देऊन जा आणि आयुष्य सुखानं जगा.
अं, यांच्यात काय बदल वाटले मावशी तुम्हाला आता?
चालण्यात बदल वाटतोय त्यांच्या.
चालण्यात बदल वाटले ना?
हम्म.
तुम्ही स्वतः त्यांची फिजिओथेरपी करून घ्यायची वर्ष मग आता बदल वाटतंय त्यांच्यामध्ये?
हो, घेते. वाटतोय वाटतोय.
ठीक आहे, धन्यवाद काका.